नमस्कार मित्रांनो, आज आपण 26/11/2008 हा दिवस आपल्याला माहीत असेल. मुंबई दहशतवादी हल्ला या विषयावर आपण एक दुःखद भाष्य करणार आहे, जो भाषण देण्यासाठी आपल्याला उपयोगी पडतोय. तर चला मित्रांनो, सुरुवात करूया 26/11 या मुंबई दहशतवादी हल्ला या भाषणाला. मान्यवर उपस्थित सर्व आदरणीय शिक्षक वर्ग आणि माझ्या प्रिय मित्रांनो, आज मी तुम्हाला तुमच्यासमोर भारताच्या इतिहासातील एक अत्यंत वेदनादायी, अकल्पित आणि अविस्मरणीय घटनेवर भाष्य करण्यासाठी उभा आहे आणि ती घटना म्हणजे 26 नोव्हेंबर 2008चा मुंबई दहशतवादी हल्ला. मित्रांनो, त्या रात्रीचे भयावह चित्र जर पाहिले तर आपल्या अंगावर खरंच काटा आल्याशिवाय राहणार नाही. मित्रांनो, 26 नोव्हेंबर 2008 ही तारीख भारतीयांच्या मनात कायमची कोरली गेली आहे. रात्री 8:30 वाजता मुंबईच्या शांत वातावरणाला अचानक गोळीबाराच्या आवाजाने हादरा बसला. समुद्राच्या किनाऱ्यावरून आलेले 10 दहशतवादी आधुनिक शस्त्रांनी सज्ज मुंबईला रक्ताने न्हाऊ घालण्यासाठी तयार होते. ते कराचीहून बोटीने आले, गेटवे ऑफ इंडियाजवळ उतरले आणि क्षणात शहरात भीतीचे सावट पसरले. मुंबई जिथे कधी स्वप्न जन्म घेतात, त्या शहराने त्या रात्री भीती, मृत्यू आणि अराजक पाहिले होते. मित्रांनो, नेमकी हल्ल्याची ठिकाणे कुठे झाले, कुठे कुठे मृत्यू नाचला याविषयी आपण माहिती घेऊया. दहशतवाद्यांचे लक्ष होते मुंबईतील काही अत्यंत गजबजलेली आणि महत्त्वाची ठिकाणे. नंबर 1, CST station. इथे हजारो निरपराध प्रवासी घरी जाण्यासाठी प्रतीक्षा करत होते. तेवढ्यात अंधाधुंद गोळीबार. छोट्या मुलांपासून ते वृद्धांपर्यंत अनेकांनी जागीच प्राण सोडले. सेकंड नंबर, ताज पॅलेस किंवा ताजमहाल हॉटेल असं आपण म्हणतो. मुंबईचे अभिमानस्थान असलेले ताजमहाल हॉटेल, ताज हॉटेलच्या प्रत्येक मजल्यावर धुराचे ढग, ओरडण्याचे आवाज आणि भीतीचे सावट पसरले. येथे क्षणात संघर्ष 60 तासापेक्षा जास्त चाललेला होता. Third number, Oberoi Trident hotel. परदेशी पर्यटक, व्यावसायिक, अधिकारी अनेकांना निर्घृणपणे ठार मारण्यात आले होते. Fourth number, Nariman house, Chabad house. यहुदी दाम्पत्य यासह अनेक बंधक बनवले. NSGने अत्यंत धोकादायक ऑपरेशन करून ही कारवाई पूर्ण केली. फिफ्थ नंबर, कामा हॉस्पिटल. येथे अनेक जखमी नागरिक आपल्या जीवासाठी धडपडत होते, पण दहशतवाद्यांचे लक्ष इथेही थांबले नाही. सिक्स नंबर, लिओपोल्ड कॅफे. तेज गोळीबार आणि ग्रेनेड हल्ला. मुंबईचा जुना इतिहास असलेल्या कॅफेत रक्ताचा सडा पडला. या सर्व घटनात मिळून 166 लोकांचा मृत्यू तर 300हून अधिक जखमी या दहशतवाद्यांनी केले होते.
आपल्या वीरांचे अतुलनीय शौर्य. मित्रांनो, या काळाकुट्ट रात्रीत भारताने आपले काही अतिशय शूरपुत्रसुद्धा गमावले. त्यांनी मृत्यूला थेट सामोरा जात देशाला वाचवण्याचा प्रयत्नही केला. त्यामध्ये शहीद हेमंत करकरे हे ATS प्रमुख होते. धैर्य, प्रामाणिकपणा आणि कर्तव्यनिष्ठा यांचे प्रतीक म्हणजेच शहीद हेमंत करकरे. त्यानंतर शहीद अशोक कामटे, अतिरिक्त पोलीस आयुक्त, कामो हॉस्पिटलमध्ये जाताना थेट दहशतवाद्यांशी त्यांचा सामना झाला. त्यानंतर शहीद विजय सालस्कर, मुंबई पोलीस दलातील तेजस्वी अधिकारी म्हणून त्यांची ओळख होती आणि हे तिघही एका जीपमध्ये होते. दहशतवाद्यांनी पाठलाग करीत जवळून गोळीबार केला. ते वीरमरण पावले, पण त्यांच्या शौर्याने भारताचे मस्तक उंचावले. NSG आणि मार्कोज यांचे अविस्मरणीय योगदान. मुंबई पोलिसांनी पहिल्याच क्षणी दहशतवाद्यांना रोखले. यानंतर NSG, Black Cat Commando, Marcos म्हणजेच मरीन कमांडो आणि इतर सुरक्षा दलांनी हल्ला थोपवण्यासाठी अविश्वसनीय धैर्य दाखवले. कमांडोंनी ताज, ओबेरॉय आणि नरिमन हाऊस येथे जीव धोक्यात घालून बंधकांची सुटका केली. कुठला मजला फुटून पडेल, कुठून गोळी येईल हे माहीत नसताना ते धावत होते. ते खरोखर भारताचे खरे नायक ठरलेले होते. एकमेव जिवंत पकडलेला दहशतवादी कसाब. हो मित्रांनो, अजमल कसाब नावाचा एक दहशतवादी जिवंत पकडला गेला. त्याला भारतीय न्यायसंस्थेने न्याय दिला तो 21 नोव्हेंबर 2012 रोजी फाशीची शिक्षा. ही फाशी दहशतवादावर भारताचा कठोर संदेश होता. हल्ल्यानंतर भारताचे बदललेले चित्र कसे, तर 26/11ने भारताला जाग दिली. घटनेनंतर अनेक सुधारणा केल्या गेल्या. त्यामध्ये किनारी सुरक्षा मजबूत केली, मोठ्या शहरात NSG hub निर्माण केले, अत्याधुनिक शस्त्रसामग्री आयात केली, निर्माण केली. गुप्तचर यंत्रणांमध्ये समन्वय राखला गेला. पोलीस दलाचे आधुनिकीकरण केले गेले. या दिवसाचे महत्त्व आणि स्मरण ठेवण्यासाठी मित्रांनो, 26/11 हा दिवस केवळ एक हल्ला नाही, तो आपल्या शूरवीरांचे बलिदान, आपल्या सुरक्षा दलाचे धैर्य आणि भारतीय जनतेची एकजूट यांचे प्रतीक आहे. आज आपण इथे आहोत कारण त्या शूर पुरुषांनी आपल्या जीवाची बाजी लावली. चला, या प्रसंगी आपण एक संकल्प करू की आपण नेहमी एकत्र राहू, सतर्क राहू, देशाच्या सुरक्षेसाठी जबाबदार नागरिक बनू. दहशतवादाचा पराभव केवळ शस्त्रांनी नाही, तर आपली एकता, सामर्थ्य आणि देशभक्ती यांनीच होतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.